अतिशय सुंदर आणि प्रेरणादायी कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्यासोबत उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्राच्या राज्यमंत्री मनीषाताई, ज्यांच्याबरोबर अनेक वर्ष काम करण्याची आम्हाला संधी मिळाली, प्रकाशजी पाटील, कुठल्याही कार्यक्रमाला साधू संतांचे आशीर्वाद हवे असतात. आपल्याच मातीतून तयार झालेले सन्माननीय आलोकनाथजी बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. श्री योगेशजी पाटील आणि ह्या ठिकाणी व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय नेते, निमंत्रित पत्रकार आणि ज्यांचा सत्कार झाला या ठिकाणी ते सत्कार मूर्ती, उपस्थित बंधू भगिनींनो, मी या कार्यक्रमाला प्रेरणादायी आणि सुंदर असं काम म्हणालो. शरद पाटलांनी हे चौथं मंदिर आज उभं केलं. ज्यावेळेला ते पत्रकारितेमध्ये आले 31 वर्षापूर्वी, तेव्हा निर्भीड पत्रकारितेची गरज होती. ती गरज एक स्वतःचं वृत्तपत्र तयार करून एक सामान्य माणसाने, सामान्य शेतकऱ्याच्या मुलाने ती गरज त्यावेळेला पुरी केली. आणि त्यानंतर राजकारण आणि पत्रकारिता हा धंदा होऊ नये म्हणून त्यांनी स्वतःचा धंदा उभा केला, धंद्याचं मंदिर उभं केलं. आणि प्रत्यक्षात ते मंदिर पूर्ण झाल्यानंतर तिसरं मंदिर उभं केलं गणपतीचं. खरं म्हणजे शरद पाटील एवढे देवभक्त असतील असं मला कधीच वाटलं नव्हतं, परंतु मंदिर बांधल्यानंतर मी आश्चर्यातून बाहेर आलो आणि हा एक भावनिक माणूस आहे असं मला जाणीव झाली. त्यावेळेला देवाला मानणारा माणूस आहे ते त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आणि आज सगळ्यात मोठ्या मंदिराची त्यांनी स्थापना केली की एका अतिशय गरिबीतून आणि बहुजन समाजातून आलेल्या मातोश्रीला त्यांनी खऱ्या अर्थाने सन्मानित केलं. त्यांची आई, त्यांचं आज त्यांनी मंदिर उभं केलं. आताच्या तरुण पिढीपुढे आदर्श नाहीत असं आपण अनेक वेळेला म्हणतो. आईबाबाचा सन्मान केला पाहिजे, आईबाबाचा मान ठेवला पाहिजे. ही भूमिका ज्याला जमणार नाही तो आयुष्यामध्ये कधीच यशस्वी होणार नाही. किंबहुना शरद पाटील जे काही यशस्वी झाले त्यांच्या पाठीमागे ही भूमिका निश्चितपणानं आहे. अनेक संघर्षाचे प्रसंग येतात माणसाच्या आयुष्यामध्ये. खरं म्हटलं तर आयुष्य हे एक तारेवरची कसरत असते आणि त्या सामान्य परिस्थितीतल्या माणसांनी पुढे जाणं ही गोष्ट एक अडथळ्याची शर्यत असते आणि ती शर्यत खऱ्या अर्थाने शरद पाटलांनी जिंकली. स्पष्ट बोलत असताना, खरं लिहित असताना, खरं बोलत असताना खूप त्रास होतो. अन्यायाच्या विरोधात लढतानाही खूप टीका सहन करावी लागते. अनेक वेळेला धमक्या येतात. या सगळ्याला त्यांनी कधी भीक घातली नाही. खरं म्हणजे शरद पाटील म्हणजे आमच्यासारख्या लढणाऱ्या कार्यकर्त्यांचा एक आधारस्तंभ आहे असं आम्ही मानतो. त्यांची MASHAL आधाराचा एक स्तंभ घेऊन आमच्या पाठीशी 31 वर्ष उभी राहिली. मी अनेक ठिकाणी संघर्ष केला महाराष्ट्रामध्ये. रत्नागिरीमध्ये बेदखल कोळ्यांच्या प्रश्नावर लढलो.
म्हणजे कायदा झाला परंतु कायद्याची अंमलबजावणी 100 वर्षामध्ये झाली नाही. लक्षावधी लोकांना न्याय मिळाला नाही. म्हणून मी रेल रोको रस्ता रोको केले होते. लाख लाख लोक त्या ठिकाणी जमा केले होते. माझ्यासारख्या एका सामान्य माणसाने शेतकऱ्याला आवाज दिल्यानंतर आपण आझाद मैदान देखील भरू शकलो. ठाण्याचं सेंट्रल मैदान भरलं. मला आनंद दिघे त्यावेळेला हसत होते. आनंद दिघे शिवसेनेचे प्रमुख होते, त्यावेळेला मी भारतीय जनता पक्षाचा प्रमुख होतो. ज्यावेळेला मी कुणबी सेना काढली त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं, अरे तू ठाण्याचा सेंट्रल मैदान मला भरून दाखव. त्यांना मी सेंट्रल मैदान भरून दाखवलं. पण ह्या सगळ्याचा आनंद नाही. शरद पटेल त्यावेळेला जी स्थिती होती ना, त्यावेळेचे कार्यकर्ते, त्यावेळेचे नेते, त्यावेळेचा विरोधी पक्ष, त्यावेळेचे सत्ताधारी सेन्सिटिव्ह होते. आज ती परिस्थिती राहिलेली नाही. मी निराशजनक आहे अशातलाही भाग नाही. मगाशी आपल्या ह्या कार्यक्रमाचा दीप प्रज्वलित मी केला त्यावेळेला मला असं वाटलं की आता खऱ्या अर्थाने MASHAL पुन्हा डबल पेटवण्याची गरज आहे. त्याला डबल ताकद लावली पाहिजे असं माझं मत आहे आणि ती ताकद आता जनतेने लावली पाहिजे असं माझं मत आहे. शरद पटेल ती ताकद डबल का लावावी लागेल? अनेक प्रश्न तयार झालेले आहेत कष्टकऱ्यांच्या समोर, शेतकऱ्यांच्या समोर, भूमिपुत्रांच्या समोर. आज वाढवण बंदर म्हणजे आपल्याला सगळ्यांना मिळालेलं चॅलेंज असं मी समजतो. आम्ही प्रगतीच्या दिशेने निघालेलो आहोत आणि ती प्रगती नेमकी आम्ही कोणाची करायला निघालेलो आहोत या प्रश्नाचं उत्तर मला मिळालेलं नाही. मगाशी मनीषाताईंनी 50 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीचा हिशोब मांडला. मी पण मला वाटतं तेवढ्याच टप्पा पार केलेला आहे. कधी कधी वाटतं का आता बस झालं म्हणून, परंतु लढण्यासाठी आता माणसंही राहिलेली नाही, चळवळही शिल्लक राहिलेली नाही आणि आताच्या राजकर्त्यांना कोणी आपल्या विरोधात मोर्चे करावे असं वाटतही नाही. त्यामुळे आज तुमच्यासारखी जी वृत्तपत्र आहेत ही वृत्तपत्र म्हणजे चळवळींचा आधारस्तंभ आहे असं मी मानतो. आपण गुणीजनांचे सत्कार या ठिकाणी केले. गुणी माणसं ही समाजाची संपत्ती असते. त्या संपत्तीचा सन्मान करणे हे समाजाचं कर्तव्य असतंच आणि त्याच्यामुळं आपल्यासारखे उपक्रम चालवणारी जी माणसं आहेत, नेते आहेत, ती खऱ्या अर्थाने आपण अष्टपैलू असल्यामुळं आपण चांगल्या माणसांच्या गुणांना आपण हेरलं आणि त्यांचा सन्मान केला, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. अनेक समस्या उभ्या राहिलेल्या आहेत. आज ह्या पालघर जिल्ह्यामध्ये चौथ्या मुंबईची भाषा सुरू झाली, विमानतळाची भाषा सुरू झालेली आहे, समृद्धी मार्ग इथून निघाला, वडोदऱ्याचा मार्गही चालू आहे, बुलेट ट्रेन येऊ घातलेली आहे. या सगळ्याला लागणारी माती, ह्या सगळ्याला लागणारा दगड आमच्या ठाणे जिल्ह्यातून चाललेला आहे. आम्ही आजपर्यंत सगळं देत गेलो. शहरं वाढतात, शहराच्या लगतची, मुंबईच्या लगतची शहरं देखील वाढली, त्याला लागणारं पाणी देखील आम्ही सगळ्यांनी दिलं. पण आज आम्हाला प्यायला पाणी नाही, आमच्या शेतीला पाणी नाही. आमची शेती आज पाण्यापासून वंचित राहिलेली आहे आणि शेती ह्या व्यवसायाच्या पुढे फार मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. आज शेतीवर आधारित असलेला 80% समाज हा खेड्यापाड्यामध्ये राहतो. शरद पाटील, आपण शेतकऱ्यांची पोरं आहोत. तुम्ही संपादक नंतर आहात, आम्ही नेते कार्यकर्ते नंतर आहोत, परंतु आम्ही ज्या मातीतून उभे राहिलो ती आज माती संकटामध्ये आम्हाला दिसते आणि त्या मातीला वाचवण्यासाठी काही करण्याची गरज आहे असं मला वाटतं. आणि म्हणून अशा ह्या कार्यक्रमांमध्ये त्याची चिंताही केली पाहिजे आणि त्याचा काहीतरी विचारही केला पाहिजे. आज गणेश नाईक साहेब ह्या ठिकाणी येणार होते, माझी त्यांची चर्चा झाली होती. या जिल्ह्याच्या प्रश्नांच्या संबंधामध्ये अनेक प्रश्नावर त्यांनी माझ्यावर चर्चा केली आणि ते मला म्हणाले की शरद पाटलांची जी पत्रकारिता आहे ती पत्रकारिता कायमस्वरूपी राहण्याची गरज आहे आणि ती पत्रकारिता राहावी यासाठी मी त्यांना आशीर्वाद देण्यासाठी येणार आहे. परंतु आजचं हे खराब वातावरण, म्हणजे अशी परिस्थिती आपण कधी पाहिलीच नव्हती. निसर्ग पण कोपला, सरकारची धोरणं चुकीची व्हायला लागली, निसर्ग पण कोपला आहे, सामान्य माणूस अतिशय भयभीत आणि चिंतेमध्ये आहे, बेरोजगारीचं प्रमाण वाढते दिवसेंदिवस. सकारात्मक असं काही दिसत नाही. मी नकारात्मक बोलणारा माणूस नाही, परंतु आज जी चित्र आहे, आज जी परिस्थिती आहे ती परिस्थिती बदलण्याच्या संबंधामध्ये विचारवंत कार्यकर्ते उभे करण्याची गरज आहे. सगळ्या राजकीय पक्षांसाठी आव्हान आहे, चळवळींसाठी आव्हान आहे. परवा महात्मा गांधींचे नातू मला एका कार्यक्रमाच्या निमित्तानं भेटले, पण खूप चर्चा झाली त्यांच्याबरोबर, तुषार गांधींच्या बरोबर. मला अशी चिंता वाटली, त्यांनीही खंत व्यक्त केली तर लोकांसाठी लढणारी माणसं यापुढे राहतील का नाही, यापुढे चळवळी राहतील का नाही, कारण प्रत्येकाला घाई झालेली, श्रीमंत होण्याची घाई झालेली आहे. आणि ते श्रीमंत होताना आम्ही कोणाची तमा बाळगत नाही, आम्ही कोणाची पर्वा करत नाही, ही स्थिती आहे आजची. त्यामुळे हे परखड सत्य आहे आणि हे सत्य स्वीकारावं लागतं. आणि म्हणून लोकांच्या पाठीमागं उभं राहणारी माणसं आपल्याला हवी असतात. म्हणून शरद पाटील, तुम्ही कितीही जरी तुमच्या आमच्यात असे प्रसंग निर्माण झाले असतील, परंतु जनतेच्या पाठीमागं, गरिबांच्या पाठीमागं उभं राहणारी कार्यकर्ते उभे करण्याचं काम तुम्ही निश्चितपणाने करीत आहात, चळवळींच्या पाठीमागं उभं राहण्याचं काम तुम्ही करीत आहात. आणि आज मातोश्रींचं मंदिर उभं करून तुम्ही एक नवीन आदर्श जो घालून दिला त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि आपली ही MASHAL डबल तेजाने पुन्हा उजळत राहू दे अशा पद्धतीच्या शुभेच्छा मी महाराष्ट्र राज्य कुणबी सेनेच्या वतीने व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.